पाट्याखाली न ठेवता व कोकमाचा आगळ न लावता तुम्ही इथे बघू शकता मी किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे bombilfry केलेले आहेत. तर ह्याचीच रेसिपी मी आज स्नेहल तुम्हाला दाखवणार आहे. तर मग चला सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. बोंबलाला मध्ये चीर पाडून बोंबील मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व एका चाळणीत पाणी नितळायला ठेवलं होतं. पाणी नितळल्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथे आपण अद्रक लसणाची पेस्ट, तसेच हळद पावडर, लाल मिरची पावडर, गावचा घरगुती कोकणी मसाला, हा मसाला आम्ही घरीच बनवतो, कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट, मीठ आणि एका लिंबाचा रस, हे सगळं आता आपण एकत्रित करून बोंबलाला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे बोंबलाला. मसाला लावून झाला की आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे मॅरिनेशनसाठी ठेवून देऊयात. बघा किती छान प्रकारे इथे मसाला लागलेला आहे. तर इथे मी bombilfry करण्यासाठी कॉर्नफ्लोअर तसेच रवा घेतलेला आहे. दोघांचंही प्रमाण सेम ठेवायचं आहे. जेवढं कॉर्नफ्लोअर घ्याल तेवढाच रवा घ्यायचा आहे. आणि आता आपण त्यामध्ये लाल तिखट तसेच थोडं मीठ ॲड करणार आहोत आणि हे चांगलं एकत्रित करून घेणार आहोत. कॉर्नफ्लोअरमुळे बोंबलाला एक चांगला क्रिस्पीपणा येतो. हे आपण चांगलं एकत्रित करून घेतलेलं आहे. इथे आता आपल्याला बोंबलाला दोन्ही बाजूने चांगलं कोटिंग लावून घ्यायचं आहे. एक एक कोटिंग लावून हे मी साईडला ठेवलेले आहेत. चांगलं असं व्यवस्थित कोटिंग लावून घ्यायचं आहे. इथे बघा तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक करून बोंबील तव्यावर ठेवणार आहोत. स्लो टू मीडियम गॅसवरच bombilfry करून घ्यायचे आहेत, तर मस्त सुंदर क्रिस्पी असे होतात. तुम्ही बघू शकता इथे मी मीडियम आचेवरच bombilfry करत आहे. आता एक साईडने bombilfry झालेले आहेत. आता हलक्या हाताने हे आपण परतून घेणार आहोत. परतताना काळजी घ्यायची आहे की बोंबील तुटला नाही पाहिजे, त्यामुळे हलक्या हातानेच परतवायचे आहेत. तुम्ही बघू शकता एका साईडने किती चांगल्या प्रकारे बोंबील शे शेकलेले आहेत.
दुसऱ्या बाजूनेही बोंबील चांगले फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे बोंबील दिसत आहेत. जर तुम्हाला मी दाखवलेली रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.